Thackeray एकत्र आले आणि थेट महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा हा हाती घेतला. मराठी मुद्दा हा ठाकरेंनी घेतल्यामुळे भाजपला एक पाऊल मागे जाण्याची वेळही आली आहे का, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. ठाकरेंच्या भाषणाचा अर्थ सांगण्यातच आता भाजप नेत्यांचा वेळ जाऊ लागलाय. पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर.
होय, आम्ही आता प्रचंड घाबरलो आहोत, जणू काही आम्हाला धडकी भरली आहे. होय, आता आम्हाला घराबाहेर कसं पडायचं?
ठाकरेंच्या मेळाव्यानंतर भाजप बॅकफूटवर गेलीये का, हा सवाल या आलेल्या राजकीय प्रतिक्रियांमुळे उपस्थित होतोय. ठाकरेंनी उपस्थित केलेला मराठीचा मुद्दा आणि त्यानिमित्तानं केलेलं शक्ती प्रदर्शन यामुळे भाजपची काहीशी अडचण निर्माण झाली आहे. ठाकरे बंधूंच्या शक्ती प्रदर्शनाचा प्रभाव कमी करण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून प्रयत्न सुरू झाले. मराठीचा मुद्दा कसा मतांसाठी आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू झालाय.
आणि त्यामुळे दोन भाऊ एकत्र आले, खूप छान वाटलं, कुटुंब एकत्र आली, आनंद वाटला. हे कौटुंबिक प्रश्नाचं उत्तर झालं. दोन पक्ष एकत्र येतील की नाही, आलेत का, त्या दोन पक्षांचा तो प्रश्न आहे. पण कालचा कार्यक्रम आणि मराठी भाषा या विषयावर प्रतिक्रिया द्यायची असेल तर कालचा कार्यक्रम, त्यात झालेली भाषणं आणि मांडलेला त्या ठिकाणचा संपूर्ण इव्हेंट याला बघून मी एवढंच म्हणेन, एकाचं भाषण अपूर्ण, दुसऱ्याचं भाषण अप्रासंगिक आणि संपूर्ण कार्यक्रम अवास्तव.
महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये ही सडकी बटाटे भरलेले आहेत, त्यांना ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर. विशेषतः दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालेनासं झालेलं आहे आणि त्यातून ते अशा प्रकारची विधानं करतायत. ठाकरेंना काय बोलावं हे सांगावं लागत नाही. मग uddhav thackeray असतील, Raj thackeray असतील, त्याआधी बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे, फार मोठी परंपरा आहे. लेखणी आणि वाणी, लेखणी आणि वाणीच्या आणि कुंचलाच्या माध्यमातून ठाकरेंनी महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन केलं.
देशात अन्य कुठे त्रिभाषा आहे, साधं गुगल केलं असतं तरी त्यांना उत्तर सापडलं असतं. असं धादांत खोटं म्हणून अपूर्ण.
मी प्रत्येक गोष्ट मांडू शकतो. त्यामुळे एकाचं भाषण अपूर्ण, दुसऱ्याचं भाषण तर अप्रासंगिक. विषय मराठीचा, ते सोडून ट ला ट, फ ला फ आणि घ ला घ, ना भाषेचा विषय ना विद्यार्थ्यांच्या भविष्याची चिंता. आणि म्हणून महानगरपालिकेचाच यांच्या महत्वाकांक्षेचा, राजनैतिक महत्वाकांक्षेचा विषय आहे, त्याला राजनैतिक उत्तर आम्ही देऊ सक्षम आहोत.
बघा, महायुतीतले नेते काय बोलतात त्याच्यावरती कालच्या मेळाव्याचं यश अपयश ठरत नाही. Raj thackeray यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, Raj thackeray यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, अर्थात डोका असेल तर त्यांनाही कळेल Raj thackeray यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रासंदर्भात मांडली आहे. सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते. सत्ता विधानसभेत असेल तुमची, रस्त्यावर आम्ही आहोत, ही राजकीय विधानच असतात.
ठाकरे बंधूंच्या मेळाव्यात विविध पक्षातले लोक होते, मात्र काँग्रेस कुठेही नव्हती. त्यामुळे महाविकास आघाडीचं काय होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे आणि याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधण्यात आलाय.
आणि मला तर इंडिया आघाडीचे हाल किती वाईट झाले बघितले आज. इंडिया आघाडी तर आलीच नाही, काँग्रेसची त्या ठिकाणी काही अस्तित्वच नव्हतं, सुप्रियाताईचं काही अस्तित्वच त्या ठिकाणी नव्हतं. जे जे पक्ष विधानसभेत सोबत लढले त्या पक्षाचं अस्तित्वच आज त्यांनी संपवून टाकलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की केवळ केवळ सहानुभूती मिळवण्याचा एक नवा कार्यक्रम तयार केला आहे.
ये पब्लिक सब जानती है आप कितने झूठे लोग हैं. हाँ, इसलिए तो कल लाखों की संख्या में पब्लिक आ गई मिस्टर फडणवीस, और मराठी के मुद्दे पर आ गई. आप बौखला गए हो, आप डर गए हो दोन ठाकरे ब्रदर्स से, ये आप साफ हो गया है. हाँ, क्या रुदाली क्या होता है? हाँ, अब रुदाली आपकी शुरू होने वाले और शुरू हो गई है, मैं आपको बोल रहा हूं. आता रुदाली रडणं बरं का जाहीरपणे हे तुमचं सुरू झालंय. आता काय करा, तुम्ही आणि एकनाथ शिंदे एक रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा.
असे काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा.
एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये, ते आमचं आम्ही ठरवू.
पालिका निवडणुकांचं वातावरण सध्या राज्यभर आहे. पालिका निवडणुका कधी होतील हे अद्याप सांगता येत नसलं तरीही त्यासाठीच ठाकरे बंधू एकत्र आलेत अशी टीका सत्ताधाऱ्यांकडून होऊ लागली आहे. आणि यालाच उत्तर म्हणून मनसेनं devendra fadnavis आंचा हा फोटो पोस्ट करत सवाल उपस्थित केलाय. ज्या फोटोत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे, देशद्रोहाचे आरोप केले तेच नेते फडणवीस यांच्यासोबत सत्तेत सहभागी झाले, मग हे कशासाठी असा सवाल उपस्थित केलाय.
आणि मला तर इंडी आघाडीचे हाल किती वाईट झाले बघितले आज. इंडी आघाडी तर आलीच नाही, काँग्रेसची त्या ठिकाणी काही अस्तित्वच नव्हतं, सुप्रियाताईचं काही अस्तित्वच त्या ठिकाणी नव्हतं. जे जे पक्ष विधानसभेत सोबत लढले त्या पक्षाचं अस्तित्वच आज त्यांनी संपवून टाकलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की केवळ केवळ सहानुभूती मिळवण्याचा एक नवा कार्यक्रम तयार केला आहे.
अच्छा ठीक है, आ गए, आ गए ना, राजनीति के लिए आ गए, तो आप किसके लिए आ गए भाई? एकनाथ शिंदे, devendra fadnavis, आप एक साथ किसके लिए आ गए हैं? हाँ, सोशल वर्क करने के लिए आए हैं क्या? आपकी संपत्ति जो बनाई है वो बांटने के लिए आए हैं? अशोक चव्हाण, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, एकनाथ शिंदे, अजित पवार, devendra fadnavis, ये एक साथ क्यों आए हैं मुझे बताइए। ऐसा कौन सा महान विचार लेकर आप आए हैं? जी हाँ, अगर आप कहते हैं कि राजनीति के लिए आए तो समझ लीजिए हम राजनीति के लिए आए हैं और ये राजनीति महाराष्ट्र में मराठी हित के लिए है.
मराठी आणि महाराष्ट्र सोडून हा म कसा महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आहे असा जावई शोध भाजपाच्या नेते आणि प्रवक्त्यांनी लावलाय. सिंचन घोटाळ्यातून नेते भाजपात आले, महाराष्ट्र सदनाचा घोटाळ्यातून भुजबळांना स्वतःच्या पक्षात आणलं, कोण तो सलीम कुत्ताच्या इथे नाचलेला त्याला स्वतःच्या पक्षात आणून शुद्धीकरण केलं, आदर्श घोटाळ्यातली व्यक्ती स्वतःच्या पक्षात आणली, त्यावेळी सत्तेचा नसतो.
मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी भाजपला घेरलंय याची प्रचिती अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मागे घेण्यात आलेल्या हिंदी सक्तीच्या GR मधून दिसून आली आणि हाच मुद्दा भाजपसाठी अडचणीचाही ठरू शकतो. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं भाषावार प्रांत रचनेचा मुद्दा भाजपसाठी अडचणीचा ठरू शकतो. ठाकरेंची सेना आणि मनसे पराभूत मानसिकतेतून बाहेर आली आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक, पुण्यात कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल.
मराठवाड्यात जिथे ठाकरेंची ताकद तुलनेनं जास्त आहे तिथे फायदा होईल. एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक फटका बसेल अशीही चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधूंनी कुठेही आगामी पालिका निवडणुका एकत्र लढणार अशी घोषणा केलेली नाही. ठाकरे बंधूही निवडणुका जाहीर होण्याचीच वाट पाहतायत का असा सवाल उपस्थित होतोय. आणि जर ठाकरे बंधूंनी एकत्र निवडणुका लढल्या तर मराठी मतं मिळवण्यासाठी भाजपची रणनीती कशी असेल याकडे लक्ष असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.